नमस्कार मित्रांनो, पंकजा मुंडेंना पाठवत होता अश्लील मेसेज, काय घडलं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Bharatiya Janata पक्षाच्या नेत्या Pankaja Mundhe यांना अश्लील मेसेज आणि त्रासदायक कॉल करणाऱ्या तरुणाला महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी अटक केला आहे. अमोल काळे वय 25 असं आरोपीचं नाव असून तो पुण्यात राहत असून मूळचा बीड जिल्ह्यातील आहे. या प्रकरणामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. मुंबईतील नरिमन पॉइंट इथे भाजप कार्यालयात सोशल मीडिया समन्वय म्हणून कार्य करत असलेले निखिल भामरे यांनी या प्रकरणाची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 78 आणि 79 तसेच माहिती यंत्रणा कायद्यान्वये FIR नोंदवला. आरोपी अमोल काळे याने मोबाईल नंबरवरून Pankaja Mundhe यांना कॉल आणि मेसेज पाठवले. त्या नंबरच्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाव ठिकाणा शोधून काढला. लोकेशन ट्रेस केल्यानंतर तो पुण्यातील भोसरी भागात असल्याचे समोर आले. तातडीने कारवाई करत सायबर पोलिसांनी भोसरी पोलीस स्टेशनच्या मदतीने त्याला अटक केले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्यानंतर त्याला BNS कायद्यानुसार नोटीस देण्यात आली आणि अधिक तपासणीसाठी मुंबईत आणण्यात आलं. अनौपचारिकता त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपी अमोल काळे हा विद्यार्थी असून त्याने अश्लील भाषा का वापरली आणि त्यामागील हेतू काय होता याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. अशा प्रकारचे गंभीर सायबर गुन्हेगारी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने धोकादायक ठरू शकते. त्यामुळे या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिले जात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.